एवढा काऊन उशीर केला होता ना? हा चंदाबाई, एवढा काऊन उशीर केला? झेंडा तर काहीच फडकवला आणि तू तर झेंडा वंदनसाठी आली नाही. आम्हाला भेटला बाई झेंडा वंदन. हा मस्त.
अहो रॅली रॅली निघाली ना, तर सडा साडवण करा लागलं. मी म्हटलं अंगणातून रॅली जाईन, हा चांगलं नाही वाटत, बरं नाही वाटत, म्हणून सकाळी उठली बिचारे आणि सडा सारवण केलं. अंगणातून रॅली जाते लहान लहान लेकरायची, आ मास्तर राहते त्याच्यासोबत, मॅडमा राहते, तर चांगलं नाही वाटत, म्हणून मग तेच करत राहिली बिचारे. चाय पाणी हे ते आणि रोशनीच्या बाबाला चाय पाणी द्यायला लागला, म्हणून अं, उशीर झाला. जाऊ दे आता, आली ना.
का हो बाई निर्मला बाई, अं, श- हे मस्त डेकोरेट केलं हो शाळेले. हा पाय ना ते ट्री मस्त, किती मस्त दिसून राहिलं ते आहे ना. मस्त डेकोरेट केलं बाई पिंकीच्या अं, शाळेले. हो ना बाई, पाय ना किती मस्त दिसून राहिलं हो. मस्त घुमून राहिलं बाई शाळेत यावल्या, किती मस्त वाटून राहिलं पाय ना, नवीन नवीन मस्त. पिंकी सांगे ना, पिंकी नाही करू लागलं म्हणते, हे नेलं होतं बाई तिनं असे पंजे पंजे बनवून. हा हे ट्रीचे ट्री बनवायची ट्री बनवायची म्हणे ना, पंजे गिंजे तिच्या बापाने दिलं मग संध्याकाळी तिला बनवून. शाळेत न्या लागते शाळेत न्या लागते करे.
चुपचाप राहण्याची काकू, ऐकू दे ना काय म्हणते काय नाही तर. तुम्हीच बडबड बडबड करून राहिल्या. काय म्हणते तर पाहू दे, आज स्वातंत्र्य दिवस आहे ना, पाहू दे ना काय म्हणते तर. सगळ्यांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिवसाच्या अं, शुभेच्छा. बंधू आणि भगिनींनो, छोट्या छोट्या मुलांनी मस्त आपले स्पीच दिलेली आहे, भाषण दिलेलं आहे छान छान आणि तोतड्या तोतड्या शब्दामध्ये मस्त बोलले. आता आखरीचं राहिलं आपलं अं, पिंकी पिंकी प्रियंका अं, फोके अं, ही तुमच्या समोर दोन शब्द बोलणार आहे, तर तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या.
काय बाई माय पिंकी आली हो आता, पिंकी आली हो, लय रात्रभर जागली बिचारे. सकाळी उठली, आई दे ना हो, आई दे ना हो, पान टपून दे ना हो, आंघोळ करायची आहे ना, दे ना हो, आपल्या अंगणात रांगोळी टाकणं हो, सडा टाकणं हो. माय तिचीच घाई निसती, तिचीच घाई बिचारे.
पिंकी आली. <laughs> काय बोलते का आता माई पोरगी, काय बोलते का आता माई पोरगी? <laughs> बोलता येते का नाही बोलता येत काय माहिती तिले, काय बोलते का बिचारी. जतीन माझ्याजवळ येऊनच उभा राहिला. हा माझ मागं याला का जागाच नाही भेटली, दुसऱ्या इकडे जायला नाही पाहिजे होतं, हा माझ्याजवळ येऊन उभा राहिला.
मी Priyanka अं, Phuke, first standard, my name is Priyanka Phuke.
अमा हे तर इंग्लिशमध्ये बोलून राहिली हो, आणि आपल्याला काय समजून हो हे? हा काय समजून होत हे? हा बापा मराठीमध्ये बोलणं म्हणा बाई इले.
कृपया शांतता ठेवावी. छोट्या छोट्या मुलांचे अं, आतापर्यंत जसे तुम्ही ऐकत आले तसेच आताही ऐका. बस झालेलं आहे लास्ट. आपलं पिंकी प्रियंका फोके अं, हे तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, शांत चित्ताने ऐकावे. शांती ठेवा, शांती ठेवा.
माझं नाव प्रियंका फुके. मी तुमच्या समोर दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे. स्वातंत्र्य दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट. आज अ, आ, खूप काही लोकांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे अ, आणि अम, लढलेले आहे. अ, आपण इथं आज बसून आहोत ते त्यांच्यामुळेच बसून आहोत. अ, तर अम, मॅडम म्हणते की अं, आपल्या देशामध्ये अं, बाहेरचे लोक राज्य करायला आले होते, त्यांच्यासोबत आपल्या देशातले क्रांतिकारी वीर लोक खूप रड लढले आणि त्यांनी संघर्ष केला, त्याच्यानंतर आपल्याला हे दिवस पाहायला मिळाले, अं, अशी मॅडम म्हणते.
<laughs> पाठ करून नाही आलती का ही पोरगी हो? हा पाठगीट नाही केलं का? हा
माय बोलते तेच लय आहे व बिचारी. हा काय पाट एवढं राहणार आहे व, एवढे कठीण कठीण शब्द. हा बिचारी आ, किती वेळचे सकाळीच बसली होती बुक घेऊन. मग मला अं, मॅडमनं बोलायला लावलं, मला मॅडमनं बोलायला लावलं, माझी स्पीच आहे माझी स्पीच आहे करत होती बाई सकाळी सकाळी. आपल्या देशासाठी खूप क्रांतिकारी लोकांनी कार्य केलेले आहे आणि त्यांच्यामुळे आपण पंधरा ऑगस्ट हा दिवस साजरा करत आहोत. अं, त्यांच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि अं, देशासाठी लढले, त्यांनी आपले प्राण अं, दिले आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. अं,
तिले आठवून नाही राहिलं रे. हा बबन, तिले आठवूनच नाही राहिलं बरोबर, आठवून नाही राहिलं तिले बरोबर.
बोल ना बाई पटपट, ओय पिंकी बोल ना पटपट बोल ना.
प्रियंका फोके बरोबर बोल, व्यवस्थित बोल. बाकीच्यांनी कसं अं, चांगले बोलले, आता तू बोल, छान बोल, चांगली बोलत आहे, बोल बोल.
त्या प्रकारे आपल्या देशासाठी अं, अं, क्रांतिकारी वीरांनी बलिदान दिले, त्याचप्रकारे अं, शिवाजी महाराज, अं, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अं, ए ए पी जे अब्दुल कलाम यांनी सुद्धा आपल्या देशासाठी कार्य केलेले आहे. त्यांना पण माझ्या माझं न नमन. अं, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपून घेतो. जय हिंद, जय भारत.
आमा झालं या पोरीचं? बरं ठीक आहे ठीक आहे फोके, बस बस खाली बस.
बाय बाय पोरगी. <laughs> आम्ही इथं भाषण ऐकायला आलो आणि एवढीच बोलली हो. हा काय बोलली काय नाही समजलंही नाही इथं तर. मस्त बोलली बाई बाय पो नाटवा, मट्ट बोलली वा, मट्ट बोलली, ते बोलली ते चांगलीच बोलली बाई. हा खरंच काय वा. हा पहिलचे लोकांनी एवढे लढले बिचारे, हा आणि एवढे लढाई खेळले आणि त्याच्या बायकाची फिकर नाही केली, काही नाही फिकर नाही केली आपल्यासाठी, म्हणून तर आपण इथं बसला हो बाई. बरोबर काय तिच्यावाला काय चुकीचं बोलली बाई ते? हा बरोबर बोलली. अं, त्याला बी लेकरं बाकरं बायका गिका होत्या, हा कसे लढले बिचारे ठेवाले. हा आणि आजकालचे लोक पा एकमेकासोबत झगडे होते ना, कोणीच मांडात पडत नाही. आणि ते बिचारे आपल्या देशासाठी कसे लढले व? हा हा? किती लढाई खेळल्या व ठेवाले. हा क्रांतिकारी वीर त्याच्यासारखं कोणीच नाही बाई. हा कोणीच नाही बाई त्याच्यासारखं. हा कोणीच नाही. हा ते गाणं नाही का हो गाणं, ए मेरे वतन के लोको, ते ते गाणं ते गाणं ऐकलं ना बाई तर माझ्या डोळ्यात असं पाणी येते व. हा पूर्ण कहाणीच आहे व त्याची वाली. ते चांगलं ऐका लागते बाई ते गाणं, मस्त ऐका लागते ते गाणं. हा कांदीव, हा काय मस्त गाणं आहे बाई. लढत येते बाई, मला तर लढत येते, माझ्या पोरांना लावलं होतं लढत येते बाई ते गाणं. हा हो जी आई, बरोबर आहे तुमचं वालं, बरोबर आहे तुमचं. त्या लोकांचं आपल्यावर लय मोठं कर्ज आहे. मग ते वीर जवानाचं, अं, क्रांतिकारी लोकांचं आपण कधीच फेडू शकत नाही कर्ज. एवढं कर्ज करून गेले बिचारे ते आपले. मग अं, कोणी कोणी तर घरी बी वापस नाही आले, कोणी शहीद झाले, कोणी काही झालं, हा कोणी वापस आलं असं. आणि आपण आता सुरक्षित आहे, चांगले आहे आपण त्याच्यामुळे. हा आहे नाही का? बरोबर आहे ना?
मी तुम्हा सगळ्यांचे आभार व्यक्त करते. अ, छोट्या छोट्या मुलांसाठी तुम्ही आपले अ, वेळातला वेळ काढून अ, इथे आले अ, आणि अ, छोट्या छोट्या मुलांचं आणि मुलांचं कौतुक केलं, त्याच्यासाठी माझ्या अ, माझ्याकडून त्याच्यासाठी तुमचा आभार आणि अ, धन्यवाद. हा कार्यक्रम इथेच समाप्त होत आहे. अ, धन्यवाद.
हा माय बाई, तू काय लय आभार व्यक्त करतो बिचारे. आमचं कामच आहे, कर्तव्यच आहे आमचं आलं ये ना. मग कर्तव्यच आहे. मग यास लागन आजच्या दिवशी सगळ्यालेच आले पाहिजे ना, आवर्जून आले पाहिजे सगळ्याले. हा त्यानं आपल्यासाठी जीव गमावला आणि एक दिवस आपण काढू शकत नाही का त्याच्यासाठी? मग
काका पिंकी मस्त बोलली, <laughs> मस्त बोलली पिंकी. लहान थोडंसंच बोलली पण मस्त बोलली. बिचारी काय करणार आहे, तिला आठवलं नाही तर, पण जे बोलली ते चांगली बोलली, मस्त बोलली. हो आता <laughs> काय म्हणा, चांगली बोलली, चांगली बोलली. तिचं वयस काय आहे आता, तिला एवढे शब्द कठीण कठीण येतही नाही बिचारीले. हा तरी पण मी ना सकाळी सकाळी सांगितलं तिला समजावून समजावून, पाठही घेतलं, घरी मस्त बोलली. पण हे स्टेजवर नाही बोलायला पाहत ती, ते दांदरते ना का आपल्यासारखं मोठं माणूस दांदरते, तर लहान आहे सध्या. हो हो बरोबर आहे.
अमाय अमाय चंदा झालंय का हो? झालंय का हो चंदा? आता माया पोराचं माया पोराचं येईन बाई भाषण. हा ते म्हणे माय पोरग आहे म्हणे, माय भाषण आहे म्हणे आई. हो तू ये पासल्या पायरी. हं, सांगू राहिली त्या पोराचं काहीच झालं भाषण. पिंकीचं आखरी राहिलं होतं, सगळं काही झाल्यावर आली. एवढं कोणतं काम होतं हो तुले घरी? हा लवकर यायला पाहिजे होतं का नाही? आता संपले बी, घरी जायच्या टायमावर आली तर. माय बाई संपलंय का हो, संपलंय का हो आता? हा, चल वावरात जा लागते, चल. मस्त बोलली हो डुबरे तू तर. हा हो पिंकी मस्त बोलली. हा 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 करू करू मस्त बोलली. हा मस्त बोलली हो तू तर. मोठे आठवतच नाही होतं, मी ना पाठ केलं होतं पण आठवतच नाही होतं, आठवतच नाही होतं. मग काय करू मग? मग तसंच बोलली मग मी जसं आलं तसं. अं, काही नाही होतं बाई, काही नाही होत, काही नाही होत. अं, पुढल्या वेळेस ना चांगली पाठ करतो हा, आणि मस्त बोलतो मग आम्ही ना अजून मग पाहिले. हो जी आजी, हो हो. काय बाई पोरगी आजी म्हणते मला. <laughs> तुम्ही दिसता तिला आजी वाणी म्हणून आजी ब- म्हणते. तुमचे केस पिकलेले आहे ना जी, हा कौसुबाई, म्हणून ते तुम्हाला आजी म्हणते. हो <laughs> ते केस पिकलेल्या लोकांना आजी अशीच म्हणते मग. अं, काही नाही होत, काही नाही होत. अभ्यास गिभ्यास करत जा. अभ्यास गी करते जी, अभ्यास गी करते, शाळेत गिळेत चांगली आहे ते, हुशार आहे तशी. पण ते एवढं आता लहान लेकराला एवढं थोडंसं हे राहते लहान लेकरं जास्त खेळणं कुदणंच राहते आणि लक्षात नाही राहिलं तिच्या. जाऊ द्या, जशी बोलली तशी चांगली बोलली. हा चालते साहेब, बरी बोलली बरी बोलली. कोणाच्या वावरात जायचं बाई आज निर्मलाबाई? तुम्ही सांग ना कोणाच्या वावरात जायचं? चंदा म्हणे बाई पयाटी मी मोठी मोठी झाली म्हणे, एक निंदन देतो म्हणे, तर चला म्हणे दोन चार बाया जाऊ म्हणे. असं तसं तर म्हणे तिचं निंदलेलंच आहे म्हणे, पण तरी खुरपण खारपण थोडंसं काढून घेतो म्हणे. आता पातीवर येईन म्हणे पयाटी म्हणे, थोडे वाटून राहिलं म्हणे, तर मोठी मोठी झाली म्हणे पयाटी आता तिची चांगली, तर चला म्हणे मायावाल्या. तर माय तर इच्छा नाही आहे बाई आज. आज म्हटलं वावर इथं शाळेतही वेळ झाला आता, एक दीड वाजून गेला आणि जाऊ द्या म्हणलं आज मी तर नाही येत बाई, आज मी घरीच राहतो. रोशनीले आता आज ना रोशनीसोबतच राहतो घरी. रोशनी मोठी लहानसं तोंड करून राहते, सर्व गावातले लोक सारे कामाला जाते ना इकडं तिकडं, तर आज राहतो बाई मी घरी. आजचा दिवस पंधरा ऑगस्ट आहे, मी नाही येत बाई. मग बाकीच्या बाया जाईन नाही त्याला जाऊ दे ना, मी नाही येत. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जा कौसुबाई, मी नाही येत बा. मी नाही जात मग. आणि ऊनही पडून राहिली, फार लई ऊन झाली. तेच दहा साडे दहा वाजता घरातून निघालं म्हणजे बरोबर कामात हे लागते. आता एक दीड झाले, तिचं वावर दूर आहे मोठा आहे चंदाचं, तर वेळच लागन बाई. हां तर काय करावं मग, किती रोज देन मग ते आपल्याला? जो then तो द्या. तू जातं का हो? हा बबिता तू जातं? जाऊ बा म्हणलं. हो पण झाले किती टाइम लागन मग, तिचा चंदाचा वावर लई दूर आहे ना. उद्या जाऊ म्हणलं, मी नाही येत मग, जाऊ दे. ए निर्मलाबाई नाही येत म्हणते, मी बी नाही येत. तुम्हाला जायचं असेल तर जा बापा. नको जाऊ, नको जाऊ आज, राहू दे, घरीच राह तू. रोज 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 नुसती कामालाच जातो, राहू दे घरीच राह, जाऊच नको. मग ये हे पोरगी नाही म्हणते बाप्पा. हा हे पोरगी म्हणते राय घरी म्हणते, बरोबर आहे, तिथं शाळाच राहते निसती आणि आज घरी आहे ते, आज लवकर आली शाळेतून. हा तिले बी बरं बाप्पा पाहतो काय म्हणते तर, नाही जात, जाऊ दे मग, मी नाही जात. जेवढा रोज आहे किती then ते. हा चंदा उद्या सकाळीच जा लागन मग, नाही तर मी नाही येत. नाही तर काय व, आ कंपन्या वंपन्या आज पंधरा ऑगस्ट आहे तर सुट्ट्या राहते, सरकारी सुट्टी आहे आणि आपण काही एकदमच हे झालं. आता पंधरा ऑगस्ट राहू दे ना, जाऊ उद्या राहू आता. बरं इकडं जर वेळ नसता झाला शाळेत तर मग गेलो असतो. हा पण शाळेत वेळ झाला ना, हा तर मग आता राहू दे, मी नाही येत. तर सकाळी किती कामं करावं लागले मध्ये. हा सकाळी उठा सडा हे ते. आता ज्योतिले दिवस आहे, हा ते बी पोटोशी आहे, तर तिले सकाळी सकाळी उठायला हेच होते, तर मी सडा सारवर हा रॅली जाते आपल्या अंगणातून, तिचं बरं नाही वाटत, तर म्हणून मग मी बी मीच सडा गिडा टाकला. आता कशी दुपारून थोडीशी, दुपारून नाही म्हणा पण थोडीशी सात साडेसात आठ वाजता उठते ज्योती, तर करते. पण आज ते उठत होती म्हणा, पण मग तोपर्यंत रॅली येऊन येऊन जाते नऊ साडेनऊ वाजेपर्यंत. मग तोपर्यंत ते उठण कधी करण कधी, त्याच्यापेक्षा ना मीच करून घेतलं. तर आणि आता घरी गेल्यावर ना स्वयंपाक किंपाक केला असेल म्हणा तिनं, भूकही लागली माय, जेवतो मी आता घरी गेल्यावर, जाऊ दे मी नाही येत. हो चला मी बी जातो बापा, मी बी जातो.
जाताना सांगा बा कौसुबाई, चंदाच्या घरी जाता जाता सांगा मी काही येत नाही म्हणा, आणि तुम्ही या जात असाल तर तुम्ही जा, नाही जात असाल तर ते बी सांगून द्या. आणि बबिताई नाही येत म्हणा, आणि तिले कोणत्या बाया येते तर घेऊन जाय म्हणा, नाही तर मग उद्या, नाही तर ते आपल्या याच्यावर बसून बरं. कौसुबाई जाता जाता सांगून द्या येत नाही म्हणून आज. म्हणजे माय सांगून द्यायचा, मी नाही येत बाप्पा. बरं बरं जातो मी आता जातो. अय चंदाबाई, अय चंदाबाई, चंदाबाई वा आली जी, आली जी, थैला बांधूनच आहे मायावाला. आली आली आली. चला आता तर काही डब्बा मब्बा नाही आणायला लागत, कारण की वावरातच झालेला उशीर होते. चला निघाले का बा, आले का? नाही बाई, हे तर तयारी झाली बाप्पा. अहो बाहेर या हो चंदाबाई, बाहेर या बरं. हो आली आली. काय झालं कौसुबाई? निर्मलाबाई गी निघाली? हा बबिता निर्मलाबाई गी निघाली. आणि हे येते म्हणे ना अंजनीबाई. चार पाच बाया असले तरी होऊन जाते हो आपलं, जास्त नाही आहे काडी कचरा जास्त नाही आहे, फक्त थोडं थोडंसं आहे गं. ताकरीचं निंदन देऊन देतो म्हणलं मी. हो अहो पण निर्मलाबाई येत नाही म्हणे, निर्मलाबाई येत नाही. बबिताची पोरगी म्हणते जाऊ नको आई, जाऊ नको आई, आणि तिची पोरगी लागली मांग, तर ते बी काही येऊन नाही राहिली. आणि माय काही आहे नाही, मी अजून जेवायची खावाचीच आहे घरी, घरी जायचीच आहे. मी तुम्हाला सांगायला आली का त्या दोघी बहिणी काही येत नाही म्हणते, मी काही येत नाही. तर मग आता पाय बा काय म्हणतात होतं. अमाय बाई हो का हो? आणि मी तर थैला गेला बांधून ठेवला हो. हा आणि काय हो बापा, काय बापा होऊन गेलं असतं ना आज. नाही झालं गेलं नसतं म्हणा, पण अर्ध पर्ध झालं असतं थोडंफार, जास्त काहीच नाही आहे, थोडं थोडंच आहे निंदन. अर्धा दिवस गेला ना, अर्धा दिवस गेला ना बाई चंदा. आणि मग रोज किती गेला असता म्हणते बाया, म्हणून मग जाऊ दे ना आजच्या दिवस, उद्या लागे सकाळी जाऊ ना, दहा वाजता निघू. हा उद्या सकाळी राहू दे ना, आज पंधरा ऑगस्ट आहे तर राहू दे ना. हो मग आता काय करतं, बाया येऊनच नाही राहिल्या तर मग आता राहू द्या लागन, राहू द्या लागन. पण मग रोशनीचे बाबा मलाच बोला ना, हा नेल्याच नाही का म्हणून बाया तुम्ही तुम्ही म्हणे बाई सगळेजणी उद्या तू उद्या तुझ्या वावरात येऊन, आणि आज पंधरा ऑगस्टच्या वेळ झाला. हा उद्या बाई एका दिवसानं काय अडलं हो? हा पंधरा ऑगस्ट आता सर्वच जण सर्वाले सुट्टी राहते, सरकारी सुट्टी, तू घेऊन घे एक सुट्टी. हा <laughs> हो आता तसंच करा लागन बापा, जाऊ द्या, राहतो घरी मग, जाऊ दे उद्या सकाळी जावं लागन, जाऊ दे. या ना बसा ना, जेवण करा, चाय प्या. हा बसा बसा, जा आता जातच नाही आहे, बसा बसा. नाही नाही हो बाई हो भूक लागली हो बापा, घरी जातो. ज्योती किती काय म्हणा अटकले आई तर तिकडं सर अटकल्या म्हणा, घरी याचा पत्ता नाही म्हणा. हा जातो बापा घरी जातो. लागली तर जेवण करणार जी आहे ना माझ्या घरी, या जेव्हा दोघी जण जीव या बरं. नाही बाई चंदा जाऊ देव जाऊ देव घरी. हा कधी बी मग जेव्हा करशील ना तर कधी बी जेवीन त्या घरी, आता नाही जेवत बाई, आता मला घरी जायचं आहे, घरचा पसारा काय आहे काय नाही तिच्या एकटीच्या भरशावर टाकून आली मी सर्व काही. चालली मी घरी बापा, मग नंतर का नाही येईन कधी बी. बरं बाप्पा जा मग आता.
मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्याकडून ना तुम्हा सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या अं, शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आज मस्त मजा आली असेल नाही? छोट्या छोट्या मुलांचे भाषणं, कार्यक्रम अं, मस्त पाहायला मजा येते. मला तर खूप आवडते हां छोटे छोटे मुलांचं ते. आणि चला मग, मलाही भूक लागली, मी बी जेवण करतो. कौसुबाई जातो म्हणते जेवण करायला. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा मात्र, आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. सबस्क्राईब वाढवा हो. हां, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब वाढवा. तुमच्या चॅनलवर माझं नोटिफिकेशन येऊन जाईल. प्लीज सबस्क्राईब वाढवा. आणि चला मग जेवण करायला. आणि पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिवसा दि दिनाच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा, अं, खूप खूप शुभेच्छा.